महापालिकेसाठी मतदान आहे आणि त्याचं मतदान मी आत्ता केलंय. लोकशाहीला घातक असलेल्या अशा निवडणुका भारतीय जनता पार्टीने करून ठेवल्या आहेत या राज्यात, या देशात. ह्यांना लोकशाहीवर विश्वास नाही आहे, ह्यांना ठोकशाहीवर आणि पैशावर विश्वास आहे. भारतीय जनता पार्टीने ह्या ठिकाणी जो धुमाकूळ घातला पैशाचा, तर सामान्य माणसाने आयुष्यात सुद्धा कधी विचार करायचा नाही की आपण निवडून येऊ शकतो. कारण जर पैशानंच निवडणुका होणार असत्याल तर निवडणुका न घेतलेल्या भऱ्या कोणा गरिबाचे कुटुंब उद्ध्वस्त होण्यापेक्षा डायरेक्ट निवडून आलो म्हणून शासनाने जाहीर केलेलं बरं.
पालकमंत्री बोर्डीकर म्हणाले, कुठंतरी अपयश येत आहे म्हणून चिडून पैशाचा वापर होत आहे असे आरोप केले जात आहेत.
खरंच तुमच्या लेकराच्या डोक्यावर हात ठेवून तुम्ही शपथ खा म्हणा की आम्ही पैसे वाटले नाही, आम्ही राजकीय संन्यास घेऊन टाकू. चला,
काय वाटतं एकूण परिस्थिती? आपण बघितलं महिनाभर आरोप प्रत्यारोप झाले, प्रत्येक ठिकाणी प्रचार झाला, एकूण काय वाटते परिस्थिती?
नाही, आरोप प्रत्यारोप हे निवडणुकीत होत असते, तिथे काय कोणाची काही खानदानी दुश्मनी नसती. ही राजकीय <clears throat> आपली आपली विचाराची ही लढाई असते, परंतु ह्या विचाराच्या लढाईमध्ये पैशाच्या माध्यमातून अविचार आला आहे आणि ज्या लोकांना 5-5 10-10 वर्षे ज्यांच्या वार्डामध्ये नगरसेवक आहेत त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम नाही केलं, कधी तोंड नाही दाखवलं लोकांना, कधी सुखात नाही दुःखात नाही, फक्त निवडणुकीच्या काळामध्ये पैसे वाटायचे, निवडून यायचं आणि पुन्हा 5 वर्षात लोकांच्या तोंडाला पानं पोसायची, अशा स्वरूपाची मानसिकता या सत्ताधाऱ्यातल्या काही पैसेवाल्या लोकांची झालेली आहे. म्हणून मला आपल्याला नंबर आव्हान करायचं आहे मतदारांना, पैसे कोणाचे घ्यायचे त्याचे घ्या. आता तुम्ही घेतला घेऊ नका म्हणलं तरी घेणार आहेत, त्यापेक्षा तुम्हाला घेऊ नका म्हणण्यापेक्षा घ्या म्हणलेलं बरं. परंतु मतदान करताना हा सदसद विवेक बुद्धीला विचार करून करा की आपल्या सुखदुःखात आपल्या अडीअडचणीत आपल्याला मदत करणारा कोण याची जाणीव ठेवून जर मतदान केलं तर खरी लोकशाही या देशामध्ये जिवंत आहे याचा प्रगल्भता आपल्याला येईल, नाही तर लोकशाही संपुष्टात आली असं म्हणायला हरकत नाही.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.